श्रवणाचं महत्त्व बघा कसं असतं. लहानपणी एखादा चुकीचा शब्द जर आपल्याला कानावर पडला तर आपण विचार न करता तो आयुष्यभर तसाच रेटतो. आता आपण गणपतीच्या आरतीचंच उदाहरण घेऊया. इतक्या व्हेरायटी ऐकू येतात त्या एकाच आरतीत. कोणी म्हणतं दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामनापूर्ती. दर्शन मात्रे मान, इथे मान कुठून आली? तिथे मन हा शब्द आहे. स्मरणे मात्रे मन कामनापूर्ती, हा मन कामनापूर्ती शब्द खरं तर एकत्र यायला हवाय, पण आपण तो नको तिथे तोडतो, कारण लहानपणापासून आपल्या कानावर हे असं पडत आलेलं असतं. तसं संकष्टी पावावे असं आपण म्हणतो, संकटी पावावे असं खरं तर म्हणायला हवंय, कारण संकटात तू आमचं रक्षण कर अशी त्याला आर्त हाक त्या आरतीतून आपण मारलेली असते. ही आर्तता आरतीत असेल तरच त्याला आरती असं म्हणता येईल. सांगायचा मुद्दा असा की आपण जे कानावर पडेल ते नकळतपणे आत्मसात करत असतो. म्हणून नवविधा भक्तीमध्ये पहिली भक्ती कोणती असेल तर ती श्रवण भक्ती आहे.